तर आज आपण काय पाहणार आहोत? राधाचं कुटुंब काय आहे. बघा, कुटुंबामध्ये आपल्या माणसं असतात, बरोबर की नाही? आपल्या घरामध्ये भरपूर माणसं असतात. कोण कोण असतं आपल्या घरामध्ये?
आई, बाबा, आजोबा,
आजी, काका, काकी, त्यांची मुलं, बरोबर की नाही? म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये माणसं असतात. तसंच राधा नावाची एक मुलगी आहे. काय नाव आहे तिचं?
राधा.
राधा. ही बघा, इथे राधा दिलेली आहे. तर राधा नावाची एक तुमच्यासारखीच छोटी मुलगी आहे. तिच्या कुटुंबामध्ये कोण कोण आहे, ते काय करतात, ते आता आपण पाहणार आहोत. पाहायचं का मग राधाचं कुटुंब? चला, आपण आता राधाचं कुटुंब पाहू. तर बघा, आता इथं चार चित्र दिसत आहेत, बरोबर? या पहिल्या चित्रामध्ये आपल्याला पाहायचंय. बघा, पहिल्या चित्रामध्ये राधाच्या कुटुंबातले माणसं दिसत आहेत, बरोबर? चला बघूया बरं कोण कोण आहे. सोफ्यावर हे कोण वाचत बसले पेपर?
बाबा.
आजोबा. हे तिचे आजोबा दिसतायत, कारण त्यांचे केस थोडे पांढरे झालेत बघा. त्यानंतर त्या सोफ्यावरच आजोबांसोबत राधाचा भाऊ बसलाय वाटतं, बरोबर की नाही? त्यानंतर दुसऱ्या सोफ्यावर कोण बसले रे? आजी. आणि आजीच्या मांडीवर एक बाळ आहे अजून, बरोबर की नाही? आणि आजीच्या बाजूला आपली राधा बसलेली आहे, बरोबर की नाही? त्यानंतर आजीच्या मागे सोफ्यावर आई आणि बाबा उभे आहेत. आई आणि बाबा उभे आहेत. त्यानंतर आजोबांच्या मागे काका आणि काकी उभे आहेत. म्हणजे बघा, राधाच्या कुटुंबात कोण कोण आहे? आजोबा. बघा बरं आजोबा, आजोबांवर हात ठेवा इथं. आजोबा, आजी, राधा, बाळ, आई, बाबा, काका, काकी आणि एक कुत्रा इथं बसलेला आहे. म्हणजे हे सगळं कोणाचं कुटुंब आहे? राधाचं कुटुंब आहे. चला आता दुसरं चित्र बघूया. काय करतायत रे सगळेजण? जेवण करतायत बघा. आणि सगळेजण कसे बसलेले आहेत? हा, गोल बसलेत आणि एकत्र बसलेले आहेत, बरोबर की नाही? सगळेजण मिळून जेवण करतायत. बघूया आपण कोण कोण जेवायला बसलंय. आजी बसलीये, आजोबा बसलेत, आई बसली, काकी बसली. काकी कोणाला भरवते?
बाळाला भरवते, बरोबर की नाही? त्यानंतर इकडून बाबा बसलेत, काका बसलेत आणि राधा आणि तिचा भाऊ कोणासोबत जेवायला बसलेत? आजी सोबत जेवायला बसलेत. आणि पूर्ण कुटुंबातले माणसं एकत्र बसून जेवतायत. तुम्ही पण जेवतात का रे एकत्र बसून? हा, आता चला आपण तिसरं चित्र पाहूया. तिसरं चित्र बघा बरं. खाली हे तिसरं चित्र पहा. बघा, चित्रामध्ये दादा टोपलीत माती घेऊन झाडाला माती घालतोय. बघा बरं, दिसतोय का? हा. त्याच्यानंतर कुत्रा बाजूला बसलेला आहे. आजी काय करते रे? हा, झाड लावते आणि राधा आजीला मदत करते. आजोबा बघा काय घेऊन आलेत, पाणी घेऊन आलेत आणि बाबा झाडांना पाणी घालतायत. त्यानंतर आई टोमॅटो तोडते आणि काकी बाळाला खेळवते आणि काका पण टोमॅटो तोडतायत. म्हणजे प्रत्येक जण वेगवेगळं काम करतंय, बरोबर की नाही? आणि राधा आपल्या आजीला कामात मदत करते. तुम्ही पण कामात मदत करतात का रे? काय काय मदत करतात सांगा बरं. काय? हुमेरा, काय काम करते तू? बसूनच सांग.
झाड घेते.
हा, झाडून घेते. अजून?
भुट्टा फेकते.
ठीक. सांग बरं तू ऋतुजा, तू काय काम करते?
धुणं धुते.
धुणं धुते. बर, अजून?
माझ्या मम्मीला, मम्मी शिकते ती.
बर, मम्मीला मदत करते. हा, आता सार्थक सांगणार आहे काय काम करतो आणि काय मदत करतो.
माझ्या मम्मीला जे सांगेन ते
काम करतो का? बर, काय काय काम करतो बरं?
मम्मी भाकरी करते आणि जे सांगेन ते आणून देतो.
अरे वा. आजी आजोबांना कोण मदत करतं बरं? हा, सांग बरं तू आरोही.
मी.
हा, आजी आजोबांना काय मदत करतात?
मी मदत करते.
हा, आयशा, सांग बरं तू काय आजीला मदत करते? हा, बर, काय काय देते आजी आजोबाला लागल्यावर? बर, अजून कोण मदत करतं? अश्मिरा, सांग बरं काय मदत करते?
करतो. आई मला भांडे घासते.
भांडे घासते. बर, अजून?
प्रत्येक जण आपल्या आजी आजोबांना मदत करतात, आईला मदत करतात, बाबांना. गीता, काय मदत करते तू?
पप्पा ते म्हणतात ते.
ते काम करते. अरे वा वा, छान. आता आपण चौथं चित्र बघूया. बघा, सुट्टीच्या दिवशी राधाच्या कुटुंबातले सगळेजण सहलीला जातात. कुठे जातात? सहलीला जातात. बघा, बाळ इथं खेळत बसलंय. पुन्हा आई बाबा काहीतरी जेवणाचं सामान लावतायत. दादा आणि राधा काय खेळतायत? बॉल खेळतायत, बरोबर. आजोबा आणि आजीचा फोटो कोण काढतंय? काका. काका फोटो काढतायत बघा. आणि पाण्यामध्ये कोण आहे रे हे? बदक. आणि बघा, इथं फुलं पडलेली आहेत. म्हणजे सुट्टीच्या दिवशी राधाचं कुटुंब कुठे जातं? सहलीला जातात आणि सहलीमध्ये मजा करतात. तुम्ही जातात का रे कधी सहलीला? हा, तुम्ही पण फिरायला जातात ना? सुट्टीच्या दिवशी जातात का शाळेत, शाळा सुरू असताना? सुट्टीच्या दिवशी. चला मग, आता पुन्हा एकदा मला सांगा की राधाच्या कुटुंबामध्ये कोण कोण आहे? थांबा, आता मी ज्याला विचारणार त्यानेच सांगायचंय. उमेरा, सांग, राधाच्या कुटुंबात कोण कोण आहे? बसूनच सांगायचं. बसा.
आजी, आजोबा,
हा.
बहीण, भाऊ, आई, बाबा,
हा. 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 हा.
मामा.
मामा कुठे आहे याच्यात?
काका.
हा.
काकी.
Very good. आता ऋतुजा, त्यांच्या घरात कोणता प्राणी आहे? राधाच्या कुटुंबात कोणता प्राणी आहे बघ बरं.
कुत्रा.
कोणता प्राणी आहे राधाच्या कुटुंबात? कुत्रा आहे, बरोबर. आता सार्थक, मला सांग, सुट्टीच्या दिवशी राधाचं कुटुंब कुठे जातात? सहलीला जातात, बरोबर आहे. आणि अश्मिरा, सहलीला गेल्यावर ते काय करतात?
मजा.
काय करतात? मजा करतात. तर अशा प्रकारे आज आपण राधाचं कुटुंब पाहिलेलं आहे. राधाच्या कुटुंबामध्ये आजोबा, आजी, आई, बाबा, राधा, बाळ, दादा, काका, काकी आणि कुत्रा असे सगळेजण आहेत.